नमस्कार मित्रांनो, Maharashtra cha vishay या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून हार्दिक स्वागत करतो. तर महायुतीतून एक मोठी बातमी आलेली आहे. महायुतीतून जे अजित पवार आहेत ते पुन्हा एकदा नाराज झाले असल्याची बातमी समोर येत आहे. तर का अजित पवार या ठिकाणी नाराज झालेले आहेत ते सविस्तरपणे जाणून घेऊया व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अशाच माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, या व्हिडिओबाबत सविस्तर बातमी अशी आहे. महायुतीत आता पुन्हा उपमुख्यमंत्री अजित पवार नाराज झाले असल्याची चर्चा रंगत आहे. त्यामुळे अजित पवार काल तडकाफडकी मध्यरात्री 1 वाजता दिल्लीत पोहोचले आणि अमित शहांची भेट घेतली. तसेच यावरून तर्कवितर्के सुरू झाले आहेत. त्यानंतर राज्यात परताच त्यांनी देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली. यावेळी दोन्ही नेत्यांमध्ये, अजित पवार गटाच्या नेत्यांमध्ये आणि भाजपच्या नेत्यांमध्ये समन्वय ठेवण्याबाबत चर्चा सुरू झालेली आहे. मित्रांनो, या व्हिडिओबाबत तुमची जी काही प्रतिक्रिया असेल ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. अशाच माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चलाच मित्रांनो, मिळूच नवीन व्हिडिओमध्ये एक नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.